जय श्रीराम. कालच रामनवमी पार पडलेली आहे आणि ही यावेळची एक विशेष रामनवमी होती. या देशातल्या प्रत्येक हिंदूला ज्याचा गर्व वाटावा अशी कालची रामनवमी झाली, कारण रामलल्ला साडेपाचशे वर्षांच्या प्रदीर्घ संघर्षानंतर स्वतःच्या भव्य मंदिरामध्ये विराजमान झाले आणि त्यानंतरची आलेली ही पहिली रामनवमी होती. तो सुवर्ण तिलक म्हणजे सोनेरी किरणांचा तिलक आपण सगळ्यांनी बघितला असेल. दुपारी बरोबर बारा वाजता प्रभू श्री रामाच्या मूर्तीच्या जिथं नाम आहे त्या ठिकाणी सूर्याचं किरण पडलं आणि अतिशय नयनरम्य अशा पद्धतीचा तो सोहळा झाला. मोदीजींच्या नेतृत्वाखाली साडेपाचशे वर्षांच्या संघर्षानंतर, जवळजवळ चार लाख रामभक्तांच्या बलिदानानंतर आणि त्यानंतरच्या प्रदीर्घ अशा न्यायिक लढ्यानंतर श्री रामलल्ला हे आपल्या स्वतःच्या मंदिरामध्ये विराजमान झालेले आपण बघितलं. भारतीय जनता पार्टीच्या दोन हजार चौदाच्या जाहीरनाम्यामध्ये राम मंदिर बनवण्याचा मार्ग प्रशस्त करू अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं होतं आणि ते आश्वासन आपण पूर्ण झालेलं बघितलं. याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं आणखीन दोन मोठे विषय जे वर्षानुवर्ष चर्चेत होते पण त्याला हात लावायचं कुठल्याही अन्य पक्षाचं धाडस झालं नाही, ते पूर्ण केलेले आहेत. त्यातला एक म्हणजे ट्रिपल तलाक. आपल्याला माहित आहे की मुस्लिम समुदायामध्ये मुस्लिमांना वेगळा पर्सनल लॉ असल्यामुळं त्यांच्या चालीरीतीप्रमाणे ट्रिपल तलाकची पद्धत होती. म्हणजे कुठलाही नवरा आपल्या पत्नीला तीन वेळा तलाक म्हणून घटस्फोट देऊ शकत होता. यामुळं लक्षावधी मुस्लिम भगिनी या अत्यंत हालाखीचं जीवन जगत होत्या आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा कॉम्पेन्सेशन किंवा पोटगी दिली जात नव्हती. या प्रथेवर पहिल्यापासूनच भारतीय जनता पार्टीनं खूप कठोरपणे टीका केलेली होती आणि ही प्रथा काढून टाकायचाही जाहीरनाम्यामध्ये आश्वासन होतं. आपल्याला माहीत आहे की पहिल्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या याच्यामध्येच ट्रिपल तलाक काढला गेला आणि त्यामुळं मुस्लिम महिलांच्या वरचा एक अघोरी प्रकार बंद झाला. असंच आणखीन एक महत्त्वाचं जे कलम होतं ते म्हणजे कलम तीनशे सत्तर, ज्याच्यामध्ये काश्मीरला स्वतंत्र दर्जा दिलेला होता आणि आपल्या देशामध्ये दो विधान, दो प्रधान आणि दो निशान अशी परिस्थिती ज्या कलमामुळे आणलेली होती ते तीनशे सत्तर कलम मोदी सरकारनं हटवलं. आता लोकांचं म्हणणं आहे की तीनशे सत्तर हटवल्यामुळं आपल्याला काय, सामान्य माणसाला काय फरक झाला? तर पहिली गोष्ट अशी आहोत की आपण सार्वभौम भारताचे नागरिक म्हणून देशाच्या प्रत्येक विभागात, देशाच्या प्रत्येक प्रदेशाच्या जे काही घडतं त्याच्याशी आपला भावनिक संबंध आहे, अतूट संबंध आहे.
काश्मीर अस्वस्थ राहिल्यामुळं भारतात जे काही दहशतवादी हल्ले व्हायचे त्या दहशतवाद्यांचं कुठं ना कुठं तरी कनेक्शन काश्मीरशी असायचं. आणि ज्यावेळी मोदी सरकार हे सत्तेत आलं त्यावेळी दोन हजार चौदा नंतर आपण जर बघितलं तर काश्मीरचा काही भाग वगळता देशात कुठंही कुठल्याही भागामध्ये दहशतवादी हल्ला झालेला नाही आहे. दुसरी गोष्ट अशी की तिथं जे पत्थरबाजी व्हायची, मोठ्या प्रमाणावर दगडफेक व्हायची सुरक्षा दलांच्यावर, ती पूर्णपणे बंद झालेली आपण बघतोय. याचं कारण असं आहे की तिथल्या युवकाला आता रोजगार मिळाला, मोठमोठ्या कंपन्या तिकडे जायला लागलेल्या आहेत, पर्यटन विकास वाढीला लागलेला आहे आणि त्यामुळं तिथला जो रोजगार रोजगारापासून वंचित राहिलेला युवक होता याला रोजगार मिळू लागलाय हळूहळू, त्यामुळं पत्थरबाजी तिथं बंद झालेली आहे. या तीन गोष्टींच्या बरोबरच आणखीन एक मोठं म्हणजे ज्याला क्रांतिकारक असं पाऊल म्हणा म्हणावं लागेल ते म्हणजे जुने कायदे मोडीत काढणं. जवळजवळ अठराशे कायदे जुने ज्यांचा आपल्याला काही उपयोग नव्हता असे या सरकारनं मोडीत काढले. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे भारतीय दंड संहिता ही जी होती म्हणजे ब्रिटिशकालीन एक कायदा होता ज्याच्यामध्ये गुन्हेगार गुन्हेगारीचं आणि गुन्हेगारी स्वरूप ठरलं जायचं, तो कायदाही काढून त्या ठिकाणी पूर्णपणे भारतीय बनावटीची आपल्याला आवश्यक असल्या पद्ध पद्धतीची भारतीय न्याय संहिता आता लागू केलेली आहे. त्यामुळं मोदी सरकारनं असे आमूलाग्र काही बदल केलेत आणि हे अशा प्रकारचे बदल आणखीन होत राहण्यासाठी फिर एक बार मोदी सरकार अबकी बार चारसो पार.